तुम्हाला कमीत कमी 15 ते 30% बेनिफिट आहे रेटमुळे आणि परत नवीन व्हरायटीमध्ये.
हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे पुन्हा Vimal Textiles Thane वेस्टमध्ये. आधीचे व्लॉग तुम्हाला खूप आवडलेच असतील, त्याही साड्या तुम्हाला आवडल्या असतील तर तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि आपण आता नवीन साड्या बघणार आहोत नवीन प्रकारच्या दिवाळी किंवा लग्न सराईसाठी. तर आता कोणत्या कोणत्या साड्या आपल्याला सर सांगतील?
आता बऱ्याचशा व्हरायटी आल्या लग्नसरासाठी आणि भाऊबीज वगैरे देण्याघेण्यासाठी पण चिकार व्हरायटी आलेल्या आहे आता. आणि सर्वप्रथम तर विमल टेक्स्टाईलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आता जे 1.5 महिन्यापूर्वी आम्ही जे 50th ॲनिव्हर्सरीचा सेल लावला होता 1 जुलै ते 15 ऑगस्टपर्यंत, त्याचा खूपच चांगला प्रतिसाद आमच्या सर्व ग्राहकांनी आम्हाला दिला आहे. त्याचाच प्रेरणा घेऊन आता आम्ही ठरवलं आहे की आता आपण रिटेल जे व्यवसाय आहे हा रिटेल सेल होलसेल रेटमध्ये करू.
Okay
म्हणजे खप जर जास्त झाला आणि प्रॉफिट कमी झाला तर कंपनीकडून पण आम्ही फायद्यात साड्या घेऊ शकतो आणि ते बेनिफिट आता पासून कस्टमरला करणार आहे.
ओके
ते जे आमच्या 50th anniversary sale होता तर तो कॉस्ट टू कॉस्ट होता, नो लॉस नो प्रॉफिटमध्ये. आता आम्ही फक्त 10 ते 15% मार्जिन ठेवून रिटेल व्यवसाय करणार आहे.
ओके
आणि मी परत सांगतोय, आमच्या कुठल्याही साडीचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, कुठल्याही दुकानमध्ये रेट काढा, मार्केटपेक्षा आपल्याला 15 ते 30%पर्यंत कमीत कमी आपल्याला फायदाच आहे. आता मी नवीन नवीन व्हरायटी दाखवत आहे, बघून घ्या, जे पण आवडेल त्याचे स्क्रीनशॉट घ्या.
okay
रेट पण आता मी सांगणार आहे.
ओके, तर बघा शेवटपर्यंत बघत राहा.
आता सर्वप्रथम मी हे एक नवीन पॅटर्न देतो आहे, हे लोटस पॅटर्निंग म्हणतात याला.
पहिले कोणते? वाव, संपूर्ण पदरवरती आणि काठावरती सुंदर अशी डिझाईन. वाव, लोटस पैठणीमध्ये किती शायनिंग आहे बघा पदरमध्ये आणि मध्ये मस्त बुट्ट्या, डार्क साडीमुळे खूप सुंदर वाटतंय. तरी तुम्ही याची प्राइस कसं?
आणि याचा ब्लाऊज पण बघून घ्या.
ब्लाऊज पण पॅटर्न ब्लाऊज आहे, प्लेन नाही आहे.
वाव, हे बाहीवरती येईल ना, मस्त,
हे बाहीवर दोन्ही स्लीव्हजला येणार, हे बॅकला येणार
खूप सुंदर आणि लाईट वेट साडी आहे.
आणि फुल ऑल ओव्हर बुट्टी.
पैठणी.
6 कलर अवेलेबल आहे याच्यामध्ये. आणि आता स्पेशल भाऊबीज ऑफर 1350 रुपयाची साडी आहे, 950 रुपयाला येते, फक्त फक्त 950 रुपयाला आहे.
काय सांगताय, ही 950 ला. बापरे, बघा आपण मागच्या वेळेला पण आलो होतो, <laughs>
लिमिटेड साड्या आहे याच्यामध्ये, लिमिटेडच साड्या आहे आणि 6 ते 7 कलर आहे
मागच्या वेळेला पण आलो होतो, खूप स्वस्त साड्या पाहिलेल्या आहे. बघा आता सुद्धा एवढी भरजरी साडी सुंदर,
ना. आता आमचं मोटोज एकच आहे, रिटेल सेल, होलसेल रेट आणि फिक्स रेट.
तर बघू शकता तुम्ही.
फक्त 10 ते 15% प्रत्येक साडीवर मार्जिन लावलेलं आहे. कुठल्याही साडीचं तुम्ही कुठे पण रेट काढू शकता. आता मी फॅन्सी जे डिझायनर कलेक्शन आलं आहे त्याचं इंट्रोडक्शन देतो आहे. हे जिमीचू मटेरियलमध्ये वेल्वेट पॅच आहे.
ओके, पूर्ण पल्लूला एवढा भाग वेल्वेटचा आहे.
हां, आणि ब्लाऊज पण वेल्वेटचं येणार, हँडवर्कचं ब्लाऊज आहे,
वा, हे बघा तुम्हाला हे जवळून दाखवते किती सुंदर. बघा वेल्वेटचा हा भाग आहे, त्याच्यावर डायमंड आहे, सिरोस्की वर्क.
सिरोस्की वर्क केलेलं आहे
ओके, आणि मध्ये पूर्ण प्लेन आहे.
आणि मटेरियल एकदम सॉफ्ट आहे. ब्लाऊज पण बघू शकता तुम्ही,
सुंदर. काय पाहिजे बघा तुम्हाला, वेल्वेटचं ब्लाऊज, त्याच्यावरती डायमंडचं मस्त शायनिंग, तुम्ही पार्टीसाठी पण यूज करू शकता.
पार्टीवेअरच आहे.
याची प्राइस कशी राहील?
ही प्राईस आहे 3850ची आहे, डिस्काउंट करून येईल 2695, 2695.
ओके, डायमंडची आहे म्हणून.
वेल्वेट आहे पॅच जो.
हो हो,
आता हे सॉफ्ट ऑर्गन्झामध्ये
ही तर फार नवीनच आहे ऑर्गेन्झामध्ये ना.
पिटा वर्क, सॉफ्ट ऑर्गन्झा, एकदम नरम, म्हणजे असा फुलणारा पसरणारा मटेरियल ना.
बघा आपण यात किती प्रकार पाहिले असतील आतापर्यंत, ही एक वेगळीच डिझाईन आहे याच्यावरती. आणि ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये वाटतं, बांधणीमध्ये.
ब्लाऊज बांधणी बांधणी जाणार,
बघा असं तुम्ही पाहिलंच नसेल कॉम्बिनेशन मस्त. हे बघा बांधणीमध्ये आहे पूर्ण ब्लाऊज आणि मध्ये हा कलर वेगळाच वाटतोय, लेमन.
देवदास कलर म्हणतात, देवदास, देवदास कलर आहे.
ओके, देवदास लेमन पण नाही, थोडासा वेगळाच आहे.
आणि हे पॅच पिटा वर्कचं आहे,
मस्त, खूप लाईट वेट आहे ही तर, म्हणजे घातल्यावरती वाटणारच नाही.
एकदम लाईट वेट.
बघा तुम्हाला एक हातावर अशी देते, बघा ब्लाऊज शिवल्यावरती तुम्हाला मस्त वाटेल ही साडी.
याची पण रेट आहे 3850ची आहे, 2695 आफ्टर डिस्काउंट, 2695.
ओके,
तर एक रिसेप्शन लुक दाखवू. तर बऱ्याचशा नवरीमध्ये शालू वगैरे नेसत नाही, तर ऑल ओव्हर सिरोस्की वर्क आहे,
पूर्ण डिझाईन डायमंडचं आहे मध्ये, सिरोस्की डायमंड. बघा काट बघा किती मस्त डिझाईन आहे.
फुल ऑल ओव्हर आहे ना, हेवी ब्लाऊज,
मिऱ्यांच्याच वरच्या बाजूला थोडं प्लेन खाली भरलेलं आणि हे डायमंडचं पूर्ण, आणि हे हातावरती आहे.
स्लीव्ज आणि बॅक.
मस्त आहे की छान बघा. आणि हे मागच्या बॅक साईडला.
प्युअर क्रिस्पी सिल्क मटेरियल आहे,
ओके, थोडं याच्यासारखं वाटतं ना, ऑर्गेन्झा टाईप थोडी,
नाही क्रिस्पी आहे, क्रिस्पी ऑर्गनचा स्टीफ आहे, एकदम स्मूथ आहे, नरम बसणारा कपडा आहे.
एकदम नरम.
परत एक वेल्वेट पॅचमध्ये दाखवतोय मी.
ते पूर्ण स्ट्रेट होती, हे पॅच छोटे छोट्या आकारांमध्ये केलेले आहेत. ही पण एक नवीन तुम्हाला पाहायला भेटेल.
कटवर्क आहे,
हो, हे बाई साईडला कटवर्क डिझाईन आहे, हे बघा, हातावर दाखवते अशी करून. ही कोणती सांगितली साडी?
जिमीचू मटाच्या वेल्वेट पॅच म्हणतात त्याला.
अच्छा अच्छा, तर ही पण एक नवीन आपल्याला पाहायला भेटली.
त्या आधी साडी पाहिली होती त्याला वेल्वेटचा ब्लाऊज होता, याला रनिंग ब्लाऊज आहे तसं. आता कोणाला वेल्वेटचा ब्लाऊज नको असेल हे रनिंग ब्लाऊज आणि तसंच वर्क येणार त्याच्यावर पण.
हो, फक्त असं डायमंड.
बॅक आणि स्लीवचं वर्क सगळ्या साड्यांना आहे.
ओके, हे हातावरती, हे बॅक साईडला.
हे हाताला येणार, हे बॅकला आहे.
आणि कलर मात्र सगळे राहते.
सगळ्यामध्ये 3-4 हे डिझायनर कलेक्शनमध्ये 3-4 3-4 कलेक्शन येते.
आपण एक एकच सॅम्पल बघतोय.
हे कोटामध्ये
ओके, पोटामध्ये ही पण साडी मिऱ्यांच्या भागामध्ये वरती अशी कमी वरची आहे हाफमध्ये आणि खाली पूर्ण भरलं.
हां, ते हाफ वर्क येते तिकडे, पण असं पुरी भरलेलं आहे. डिझायनर कलेक्शनचा ते कन्सेप्टच आहे.
बघा मस्त. हे काय कॉपर सारखं आहे का?
कॉपर आहे, light copper, rose gold copper म्हणतात त्याला.
copper light, हा रोज कलर टाईप.
रोज गोल्ड म्हणजे कुठलं पण गोल्डन ज्वेलरी पण चालते त्याच्यावर, कॉपर ज्वेलरी पण चालते त्याच्यावर.
ही आपण एक असं दाखवू हातावरती.
हा ब्लाऊज येणार.
बघा असं पूर्ण दिसेल, एकदम लाईट कलर.
त्याचा ओरिजिनल रेट आहे 4850, डिस्काउंटमध्ये 3395.
ओके,
आता हे एक नवीन मटेरियल आहे, सीमर सिल्क, जे रेखा साडी म्हणतात लोक, गोल्डन वर्क.
हो, रेखा म्हणजे आपलं काठापदराच्या ह्याच्यात पाहिलेली आहे आपण.
हा काठपदरमध्ये पण आहे, पण डिझायनरमध्ये पहिल्यांदा आली. काठपदरमध्ये पण मी दाखवतो यापुढे. हे डिझायनर कन्सेप्टमध्ये आहे.
ओके, म्हणजे ही डिझायनर मध्ये फर्स्ट टाइम रेखा साडी.
हे डिझायनर फर्स्ट टाईम आलं, फर्स्ट टाईम. 4 कलर्स येतात याच्यामध्ये.
तर बघा रेखा साडी ही आपल्याला फर्स्ट टाइम पाहायला भेटते.
सीमर मटेरियल आहे, प्युअर सीमर आहे.
मस्त
पॅच लाव, पॅच आहे, पुरं पॅचवर्क आहे,
सीमा. अच्छा, हे सगळं पॅच आहे का हे?
पॅचवर्क आहे.
ओके, मस्त. ही एक नवीन साडी आपल्याला पाहायला भेटली. ज्या ज्या साड्या आवडताय स्क्रीनशॉट काढत राहा, इथं आल्यावर तुम्हाला लगेच भेटेल.
ब्लाऊज एकदम हेवी येणार.
अच्छा, हे फ्रंट बॅक आणि स्लीव.
फ्रंट पण आहे, बॅक पण आहे आणि स्लीव्स पण आहे.
ओके, सगळ्या बाजूला तुम्हाला मस्त.
हे बॅक आहे, हे फ्रंट आहे, हे स्लीव्स आहे.
बघा किती मस्त भरलेला आहे बॅक साईडला,
आणि मटेरियल आपण बघू शकता, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, सीमर सिल्क आहे.
नरम आहे. आणि त्याचं काही असं चमक पण निघत नाहीये विशेष, नाही तर हां हां
नाही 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 नाही, हे प्लेन पोत असतात ना, प्लेन साडी 2200ची प्लेन साडी, त्याच्यावर वर्क हँडवर्क केलेलं आहे.
ओके, नाही तर काही साड्यांचा असं कलर हे निघतं, चमक काहीच नाही निघत आहे,
नाही नाही नाही, याला काय नाही, काय नाही, नाही याला चमक वगैरे काहीच नाही ना. पुरं हे काम बघा, क्रॉसस्टिचचं काम केलेलं आहे.
अजिबात निघत नाही, नाही तर हाताला लगेच समजतं.
हां,
मस्त. ही एक नवीन साडी.
ही डिस्काउंट करून 3850ला येईल.
ओके,
हे पश्मिना शिफॉनमध्ये जाल वर्क, एकदम कोणाला लाईट वेट हवं असेल आणि हेवी लुक पाहिजे तर त्याच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. 5 कलरवर अवेलेबल आहे.
ही आपल्या नवरीसाठी पण हलकी फुलकी
हां, नवरीसाठी पण घालतात आणि म्हणजे रिसेप्शन वगैरे पार्टीवेअर साडी आहे ती.
आणि खूप लाईट वेट आहे, त्याच्यामुळे प्रोग्रामला काहीच प्रॉब्लेम नाही.
लाईट वेट आहे, नेट नाही आहे, पश्मिना शिफॉन म्हणतात त्याला.
वाव, मस्त. ही पण साडी बघा, इथं तुम्हाला टोचणार नाही, मस्त दिसतील हाफ हाफ मध्ये आणि खाली मिऱ्यांना मस्त वर्क.
ही बॅक पण येणार.
ही कोणती नाव सांगितलं तुम्ही?
पश्मिना शिफॉनमध्ये जाल वर्क आहे.
पश्मिना. अच्छा, ही कितीपर्यंत तरी?
ही आहे 4250ची आहे, डिस्काउंटमध्ये 2995.
ओके, वाव, मस्त.
नंबर
तुम्ही याला पण लग्न सराईसाठी तुम्ही जर जास्त महागची साडी नाही घेऊ शकत असणार तर बघा तुम्हाला ही साडी स्वस्तात स्वस्त.
5 कलर अवेलेबल आहे. रेड आणि ब्लॅकची तर फुल डिमांड आहे याची.
ओके, आणि भेटेल कुठे?
आहे ना, कलर आहे आपला.
Vimal Textiles Thane वेस्टला.
हे एक नवीन पॅनल वर्क येणार मुलींसाठी वगैरे, लग्नात वगैरे किंवा पार्टीमध्ये घालायचं असेल, पॅनल आहे पुरा सिरोस.
आपण आधी पण वर्कच्या पाहिल्या, सगळ्या वर्कमध्ये फरक आहे.
हां हां,
याच्यात स्टोनच्या पूर्ण पूर्ण लाईन आहेत ना.
सिरोस्की पॅनल वर्क आहे आणि मटेरियल पण पेडिंग आहे. आता एक नवीन ट्रेंड आहे पेडिंग वर्क.
ओके, आणि शेडिंग पण आहे, दोन शेडिंगमध्ये बघा, मस्त डार्क आणि लाईट, लाईट आणि डार्क मध्ये बघा, मस्त पैकी छान पपट
हां, फुल ऑल ओव्हर वर्क येणार आहे.
मस्त. ही कितीपर्यंत?
रेंज बघ काय, तर ब्लाऊज पण दाखवून देतो.
मस्त वर्कच दिसतंय
हा ब्लाऊज
बघा, नाजूकस मस्तपैकी. ही हातावरती येईल, ही बॅक साईडला येईल. ज्यांना कमी वर्क मध्ये पाहिजे असेल रेडी आहे.
डिस्काउंट करून 3395, 3395.
अच्छा, 339.
पेडिंग सिरोस्की वर्क आहे. कारण आता जे पण मी दाखवलं ना सगळे स्टोन वर्कच्या साड्या आहे, हे कुठे पण तुम्ही बघणार ना 4च्या पुढेच येणार.
नाव काय सांगितलं साडीचं?
पेडिंग वर्क, पेडिंग
पेडिंग.
पेडिंग पेडिंगमध्ये पॅनल वर्क आहे.
हो हो हो.
तर सध्या एक ट्रेंडमध्ये आहे रेखा साडी, ती आपण बघूया.
जी आपण आधी वर्क कशा याच्यात पाहिली आणि ही काटापदरामध्ये
वर्कमध्ये पाहिली. हां, ही आता काटापत्रामध्ये धर्मावरमचं येते रेखा.
आणि थोडी लाईट कलर मध्ये आहे, एकदम गोल्डन नाहीये म्हणजे.
लाईट वेटच आहे, गोल्डन पण भेटेल, गोल्डन पण आहे.
अच्छा, हा म्हणजे प्रकार आहेत त्याच्यामध्ये.
हां, 4 शेड येतात त्याच्यामध्ये.
तर बघा, ही आपल्याला पूर्ण भेटेल थोडीशी लाईट कलर मध्ये.
आधी आपण स्टोन वर्क मध्ये पाहिली आणि आता ही काटापदर डिझायनर मध्ये.
ते डिझायनरमध्ये रेखा होती. हां,
ओके, छानशी.
हे धर्मावरममध्ये
ओके, ही धर्मावरण
ही 3250ची आहे, डिस्काउंट करून 2280, 2280. आता याच्यावर स्टोन वर्क, हँडवर्क सगळे येते, वेगवेगळे पॅटर्न. आता बघा, हा गोल्डनमध्ये झाला,
स्टोन वर्क मध्ये. ही पण रेखा साडीच का?
हे पण रेखामध्ये झालं.
तर कटवर्क बॉर्डर आहे.
बॉर्डर कटवर्क आहे आणि परत हँडवर्कचं स्टोन वर्क आहे, पुरं
अच्छा, हे हँडवर्कचे आहेत का?
हँडवर्क आहे. हँडवर्कमुळे त्याची रेंज थोडी वाढून जाते.
तर बघा रेखा साडीमध्ये आपण आता ही तिसरी साडी बघतोय. ती थोडी कलरमध्ये पिंकमध्ये, ही पूर्ण गोल्डन मध्ये. तर मस्त पल्लू भरलेला आहे आणि काठाला स्टोन वर्क बघा.
आतमध्ये सेल्फ बुट्टी दिलेली आहे,
अच्छा, आणि मोठी आणि लहान दोघं डिझाईन मध्ये आहे.
दोन्ही कॉम्बिनेशन, डिझाईन याच्यात वेगवेगळ्या चिकार येतात, लहान मोठ्या बुट्ट्या येतात.
हे कितीपर्यंत?
याची ओरिजिनल रेट आहे 5850, तो डिस्काउंटमुळे 4095.
ओके,
हँडवर्कमुळे त्याची रेंज 2000-1500 रुपये हँडवर्कचे लागतात त्याच्यामध्ये.
हे आपल्याला लग्न कार्यासाठी तर खूप छान आहे, म्हणजे रिसेप्शन वगैरे त्यासाठी मस्त.
हां, लग्न कार्यासाठी ते हँडवर्क हे लग्न कार्यासाठी. एक धर्मावरमचा पॅटर्न येणार त्याच्यात आपण, हां साऊथ धर्मावरम मागे आपण व्हिडिओमध्ये टाकला होता, चिकार विकला, पण आता थोडं त्याच्यामध्ये नवीन बदल आलेला आहे,
ही साऊथमध्ये थोडं डिझाईन मध्ये, मधली डिझाईन थोडी वेगळी आहे.
मतलब पॅटर्न मटेरियल पण थोडा वेगळा आला आता.
आणि यात पण बघा थोडं शेड असं पिंक टाईप आहे बघा, जसं आपलं काठ आहेत ना, तर काठाचं थोडंसं इथं शेड आहे. ही कोणती धर्मावरम ना?
धर्मावरम सिल्क आहे.
मस्त, पूर्ण कटवर्क डिझाईन मध्ये.
अच्छा,
हे कितीला?
ही डिस्काउंट करून 4525.
ओके, आपण ही एक हातावरती घेऊन बघू.
तर प्युअर आहे ना, प्युअरचा रेंज तेवढं जाणारच.
तर बघा अशी साडी दिसेल तुम्हाला, मस्त अशी दिसेल.
आता याच व्हेरायटीमध्ये जर आपल्याला डायमंड वर्क नाही वगैरे हवं असेल तर एकदम इकॉनॉमिकल रेंजमध्ये धर्मावरम पैठणी म्हणतात.
हा, कोणाला नाही पाहिजे असेल डायमंड मध्ये तर आपल्याला सिंपल काही स्टोन नाही, वर्क नाही, थोडा अबोली टाईप कलर आहे सॉफ्ट मध्ये.
हां, डायमंड वर्क वगैरे नाही पाहिजे, सॉफ्ट आहे.
ही कशात बोलले तुम्ही?
धर्मावरम पैठणीच आहे, याला डायमंड वगैरे वर्क नाही येते, फक्त
धर्मावर मध्ये, पण डायमंड वर्क नाही. याचा पदर बघा मस्तपैकी, त्याच्यावरती पिकॉकची डिझाईन आहे बघा, आणि लाईट वेट साडी आहे. आणि मधला जो कलर आहे ना तुम्हाला दिसणार नाही, पण खूप सुंदर आहे, अबोली टाईप आहे, त्याच्यावरती डिझाईन. ही डिझाईन म्हणजे कोणतं वर्क म्हटलं जाईल हे?
सेल्फ तंचोई वर्क.
ओके,
याच्यामध्ये बुट्टीवाला पॅटर्न पण आहे.
हा हा,
2450ची फक्त 1725ला. ही पण धर्मावरम पैठणीच आहे, 1725ला डिस्काउंट करून.
ही कितीला बोलले? ओके,
म्हणजे आपला रेट तेच आहे की आता होलसेल रेटमध्ये सगळं मार्केटपेक्षा कमी रेट आणि 20 ते 30% जे ऑफर चालू आहे त्या हिशोबाने मी रेट सांगतो सगळं. आता हे एक बघूया आपण. आता गज्जी सिल्क प्युअरमध्ये बांधणी,
वाव, बांधणीमध्ये आपल्याला बघा ही नवीन आता इथं भेटतंय. मागच्या वेळेला आपल्याला नव्हती पाहायला भेटली.
प्युअर आहे.
आता भाऊबीज दिवाळीला तर अशा साड्या तेव्हा शक्यतो छान वाटतात ह्या.
हां, आता बांधणीचा ट्रेंडच आहे,
आणि याला रोल प्रेसची म्हणतात हे.
ते करून देणार. Roll press, fall beading, finishing सगळं आम्ही करून देतो.
त्यानंतर तुम्हाला ही स्ट्रेट होऊन जाईल मस्तपैकी.
प्युअर बांधणी आहे,
ही आता तुम्हाला अशी याच्यासारखी दिसते बांधलेली.
सॉफ्ट आहे ना.
मला हे
ही कितीला?
शालू घेतल्यासारखं बघा, शालूचा कलर.
2850 ओरिजिनल रेट आहे त्याचं, आता 2000 रुपयाला फक्त, फक्त 2000.
ओके, फक्त 2000ला.
6 कलर येतील. 2000पासून स्टार्टिंग रेंज आहे.
आणि सेल्फ कलर मध्येच आहे ना ही?
सेल्फ येते, सेल्फ याच्यात बांधणी आता सेल्फचंच ट्रेंड आहे.
कॉन्ट्रास्ट मध्ये आहे.
तर ते कलर आहेत ना सगळे.
हे पॅरोट धर्मावरम आता एकदम लेटेस्ट ट्रेंड आहे. धर्मावरममध्ये नाही तर मागे कलर हाफ व्हाईट, व्हाईट आणि गोल्डन याचा कलर ग्राउंड येणार.
हां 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 हां. अच्छा, याच्यावरती पॅरेटची डिझाईन आहे म्हणून.
हां, पॅरोट आणि कलरमध्ये आहे, म्हणजे पेस्टल कलर येते सगळे 6.
हो, लाईट एकदम मस्त, आणि म्हणून पॅरेट धर्मावरम नाव. तर बघा ही एक आपल्याला नवीन नावाला पाहायला भेटली, पॅरेट धर्मावरण. बघा अशी दिसेल, पॅरेटची डिझाईन आहे आणि असा पल्लू दिसेल
याच्यात नवीन आल्या तिकडे पडले खालतात लायनिंगवाले शालू आहे.
मस्त. वाव, मस्त कलर आहे.
शालूमध्ये पण आता हे नवीन प्रकार आला, सॉफ्ट सिल्क म्हणतात त्याला. सॉफ्ट सिल्कमध्ये शालू एकदम नरम, म्हणजे नाही तर शालू कसं असतं थोडं कडक असते.
ओके, पण ही कशामध्ये येते ही?
सॉफ्ट सिल्कमध्ये शालू बनारसचेच पॅटर्न आहे.
हा, बनारसमध्येच आहे ना.
बनारस, बनारस शालू म्हटल्यावर बनारस.
बघा ही अशी दिसेल मस्त, पूर्ण भरलेला. आणि बघा दरवेळेला स्ट्रेट असतो आपला शालू. बघा थोडं वेव टाईप कटवर्क मध्ये आहे बघा,
कटवर्कमध्ये स्कर्ट बॉर्डर आहे, बारीक बुट्टी एकदम नाजूक.
मस्त. जांभळा कलर सगळ्यांचा आवडता.
नाही कलर आहे याच्यात 5 कलर आहे आणि एकदम सॉफ्ट आहे मटेरियल बघा, म्हणजे असं कडक वगैरे नाही, वजन नाही जास्त.
हा आल्यावरती भेटून जातील. ही पण आपण घेऊन बघू. बघा मस्त.
याच्यामध्येच हे बुट्टी पॅटर्न आलं सॉफ्ट सिल्क शालूमध्ये.
अच्छा,
हे जाल पॅटर्न आहे.
जाल वर्क म्हणतात ती का?
हां, जाल वर्कमध्ये जाल पॅटर्न आहे. हे जर म्हणजे जवळपास डिस्काउंट करून 4250ची आहे, 2995 हे स्टार्टिंग रेंज आहे याच्यामध्ये शालूमध्ये.
अच्छा, पूर्ण एका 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 कलर मध्ये.
हां, डबल कलर पण भेटेल, पण याच्यात सेल्फची फॅशन जास्त आहे.
हो हो हो.
Full all over threading work आणि स्टोन वर्क आहे ना.
तुम्हाला ही आवडली तर ही घ्या, किंवा कॉन्ट्रास्ट मध्ये आवडली ही घ्या. यात थोडे झिरो स्टोन आहे ना?
हां, झिरो स्टोन आहे, सिरोस्की आहे.
अच्छा, बघा मस्त,
2995.
खूप आहे स्वस्तात स्वस्त साड्या आहे बघा. 2000 तुम्ही लग्नामध्ये सुद्धा वापरू शकतात.
नाही, हे डिस्काउंट आहे म्हणून 2995.
डिस्काउंट दिवाळीपर्यंत.
हां, नाहीतर याची रेंज 4250 आहे असं.
<laughs> ओके, म्हणजे दिवाळीपर्यंत आले तर तुम्हाला
हां, स्टार्टिंग रेंट आहे. आता जे ऑफर रेट लावला होलसेल रेट, त्याच्यामुळे ते डिस्काउंट लावलेला आहे की आपल्याला आता सेल जास्त करायचा आहे, मार्जिन कमी ठेवायचं आहे. आता शालूमध्ये आणखीन एक प्रकार दाखवतो. हे लेस लावलेले बघू शकता तुम्ही, लेस आणि डायमंड दोन्ही आहे त्याच्यावर.
प्युअर बनारसमध्ये.
अच्छा, ही आपण प्युअर जी बनारस म्हणतो कटवर्क मध्ये.
हां, खाली लेसची आता फॅशन आलेली आहे, तर नऊवारी साड्यावर पण 10 वार साड्यावर पण लावून घेतात.
आणि आपण दरवेळेला असं बघतो की खूप जड असतात, तर ही जड नाहीये, खूप लाईट वेट आहे.
नाही, हे लाईट वेट आहे.
बघा अशी दिसेल तुम्हाला, सुंदर आपल्याला मॅचिंग पण होत आहे.
<laughs>
मस्त. हे कितीपर्यंत?
प्रिंट काय ही 6050 आहे, लेस वर्क आहे त्याच्यामध्ये आणि डिस्काउंटमध्ये 4250.
अच्छा,
7 कलर अवेलेबल आहे याच्यामध्ये, सगळे वेडिंग कलरच आहे नवरीचे.
वाव, सगळ्यांना आवडतेही जास्त हीच रेड कलर.
रेड, राणी, चेरी, वाईन, मोरपिशी, रामा सगळे कलर्स अवेलेबल आहे.
<laughs> हो,
आता पैठणी एक राहिली होती, पैठणीमध्ये बरेचसे प्रकार आहे. आता व्हिडिओ पण आपला फार मोठा होऊन जाईल म्हणून एक दोन प्रकार मी दाखवतो आहे. हे सॉफ्ट सिल्क, हां बघायला पाहिजे, Soft silk Paithani.
आल्यावरती पाहायला भेटतील भरपूर. Okay, ही कितीपर्यंत आहे?
ही डिस्काउंट करून येणार 2140.
वाव,
कपडा बघू शकतात, एकदम सॉफ्ट आहे. आणि हे जे बुट्टी आहे ते पुरी ऑल ओव्हर स्टार्ट टू एंडपर्यंत बुट्टी आहे आणि पिकॉकचं मीनाकारी वर्क केलेलं आहे त्याच्यावर. ही सेम साडी 10 वारमध्ये पण आहे.
बघा अशी दिसेल, मस्त.
चांगली आहे, पण दोघं चांगले. पप्पा सांगा. पप्पाला आता
तर जर भाऊबीज द्यायला वगैरे पाहिजे असेल भाऊबीजसाठी तर हे पण आता पॅटर्न आहे. पोचमपल्ली मटेरियल आहे, पोचमपल्ली, गोंडे वगैरे येणार, पदर भरलेला आणि कलर सगळे फॅन्सी इंग्लिश कलर.
काय नाव सांगितलं? ओके, थोडं धूपछाव आहे.
हे जर द्यायला गेला पाहिजे असेल 990ची आहे, फक्त 700, 700 रुपयाला आहे.
आणि इथं डबल कलर आपल्याला थोडासा भेटतो बघा, डबल पट्टा.
हां, सेम प्युअर साऊथचं ते हँडलूम सिल्क येतं ना प्युअरमध्ये 10-12 त्याच्यात कॉपी केलेलं आहे.
यात कलर.
याच्यात 8 कलर येतात सगळे असे इंग्लिश तुपच्या क्रॉस कलर, नवीन कलर येणार.
आणि कितीला बोलले तुम्ही?
990चे 700, फक्त 700 रुपये.
फक्त?
गोंडे वगैरे पण आहे, पदर भरलेला आणि विथ ब्लाऊज.
मस्त बघा, एकदम मस्त काठापदराची 700.
आणखीन जर द्यायला गेला भाऊबीजसाठी कोणाला पाहिजे, लिनन मटेरियल आहे, डिलिव्हरीसाठी चांगला मटेरियल आहे.
लिलन कॉटन, कॉटन नाही, फक्त लिलन
लिनन कॉटन आहे ते, लिनन कॉटनला इस्त्री वगैरे लागते, याला इस्त्री वगैरे काय नाही लागणार. सिंगल सिंगल कॅटलॉगचे पीस येणार याच्यामध्ये.
अशी दिसेल बघा. आणि यात कलर
कलर आहे, सिंगल सिंगल पीस आहे, 12 ते 15 डिझाईन येतात त्याच्यामध्ये. 550चे फक्त 385.
बरं, हे कॉटन सारखं असं होणार नाही का?
कॉटन पण थोडंसं नाही, कॉटनला कसं असं इस्त्री वगैरे लागते नेहमी, कांजी वगैरे द्यावी लागते, याला काय नाही लागणार.
याला नाही लागणार.
हे लिननचं मटेरियल आहे, 385ला आहे फक्त ऑफरमध्ये.
ओके, फक्त 385.
550चे भाऊबीजसाठी स्पेशल आयटम एक ही, आणि मग अशी एक पैठणी दाखवली ते लोटस पैठणी.
ओके, आणि ते फक्त आहे तुम्हाला दिवाळीपर्यंत.
धूपशाव कलर येते.
अजून कोणते?
तर आपण 10 वारीचे 1-2 प्रकार दाखवतो मी तुम्हाला. 10 वारमध्ये पण आता ट्रेंडिंग आहे, लग्नात वगैरे थीम करून नेसतात, 2 प्रकार दाखवतो, बघू शकतात.
तर आपण एक दहावार शालू दाखवतो, त्यामध्ये पण कलर वगैरे भेटेल. फुल ऑल ओव्हर बुट्टी,
मँगो मँगो कलर.
आता कसं लग्नाचे सीझन आहे,
ही 10 वार आहे. हां, लग्नाचे सीझन आहे, 10 वारचं थीम करतात लोक लग्नामध्ये. 10 वारमध्ये पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी.
मस्तपैकी नवरीची साडी पण शिवता येईल.
पिवळ्या कलरमध्ये पण ऑप्शन आहे आपल्याकडे.
हे कशी रेंज पर्यंत?
ही 3050ची आहे, 2150 रुपयाला फक्त, 2150.
ओके ओके, तर लग्नाच्या सीझनसाठी तुम्हाला ही स्पेशल 10 वार.
हां, 10 वार.
आणि
आणि हे पैठणी येते, ते मगाशी आपण 6 वार दाखवली सॉफ्ट सिल्क पैठणी, ती आता आम्ही 10 वारमध्ये पण बनवून घेतली आहे.
हां हां
त्यामध्ये पण 8 ते 9 कलर येतात.
ओके,
आणि कसं हळदीसाठी आणि कलर पण आहे, आणि कसं बसणारं मटेरियल असं स्टीफ वगैरे ताट राहणार नाही, प्लेट्स वगैरे मिरी वगैरे धावत
हळदीसाठी स्पेशल. हो, ज्यांना नवरीसाठी घ्यायची नवरीसाठी घ्या, किंवा आता सगळेजण आता शिवायला लागलेले आहेत आता, तर याची कशी रेंज?
साडे पण असतात 10 वारचं. हां,
एक दोन डबल होतील हो. म्हणजे डबल मध्ये मग वाईन कलर घेतो.
ही ऑफरमध्ये 2760, 2760 पैठणी आहे आणि सॉफ्ट मटेरियल.
ओके,
याच्या 10 वारमध्ये आपल्याकडे 1000 रुपयापासून चिकार व्हरायटी आहे, 1000 रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे, त्याच्यामध्ये पाहिजे तशा भेटतील.
पैठणी.
फुल ऑल ओव्हर बुट्टी येणार, शेवटपर्यंत बुट्टी एकसारखी, स्टार्ट टू एंड एकसारखी बुट्टी येणार. परत एक वेळ सांगतोय, माझ्या कुठल्याही साडीचा तुम्ही कुठल्याही दुकानमध्ये स्क्रीनशॉट घेऊन रेट काढू शकतात. मी गॅरंटीने सांगतोय की तुम्हाला कमीत कमी 15 ते 30% बेनिफिट आहे रेटमुळे. आणि परत नवीन व्हरायटीमध्ये, असं नाही की जुना उरलेला शिल्लक राहिलेला मालमध्ये डिस्काउंट लावला नाही, कंप्लीट सर्व कुठल्याही साडी घ्या, 20 ते 30%चा ऑफर चालू आहे. ते पण कशासाठी, बस आमच्या आता फक्त एकच लक्ष आहे, हा retail sale at wholesale rate, पण फिक्स रेट.
तर नक्की व्हिजिट द्या Vimal Textiles Thane वेस्ट.
चला पुन्हा भेटूया, आणखीन काय नवीन व्हरायटी आली तर आम्ही अपलोड करू. Thank you for watching this video.
आज आपण आलो होतो Thane वेस्टमध्ये विमल टेक्स्टाईलमध्ये. बघा सुंदर सुंदर साड्या आपण भरपूर घातलेल्या आहेत आणि आता येते आहे भाऊबीज, दिवाळी, लग्न सराई. आपण सुंदर सुंदर व्हरायटी साड्या पाहिलेल्या आहेत. त्यातली जी तुम्हाला आवडली असेल त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तुम्ही इथं आल्यावरती दाखवा, तुम्हाला ती साडी भेटून जाईल. ऑफर आहे तुम्हाला छान छान दिवाळीपर्यंत, त्याचा लाभ घ्या आणि या विमल टेक्स्टाईलमध्ये Thane वेस्टमध्ये अशा सुंदर सुंदर साड्या घ्यायला. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.